सुंदर अशी गाडी पळणार आहे. सरकार शिलगावकरांचा अरिबा, त्याच्यासोबत सुंदर असा बैले पिंट्या आहे संभाजीनगरचा.
तर बघा, कृपया आमच्या बिंदूला जोर द्या. हनुमान प्रसन्न कुमार गोलू राहुल सर पाटील वडफे भिवंडी सर उजवी दोन बादल्या अर्धा गोंडा स्वतःची पाहिलं पाहिजेत. यांनाच्या मधाला जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या. आणि जे खामद्या प्रसन्न विश्वजित वसंत ठाकरे टिटवाला अनकर फक्त बैलजोडी सर उजवी दोन बादल्या 11,000 बरोबर रक्कम स्वतःची पाहिलं पाहिजेत. आणि बाबा मसोबा देवस्थान सुनील गजानन पाटील घारिवली दोन बादल्या 4000 जोरदार दत्तकृपा प्रसन्न महेंद्र शरद घरत खुटक बंधन.
लावा गाडी लावा, तात्या घ्या गती घ्या, लावा गाडी लावा लवकरात लवकर.
आणि सुंदर शरीर मैदान जमले गावच्या गावठी प्रसन्न मंगल आंब भस्मा उंबरवेडे दोन बादल्या 6,000 जोर द्यायचे. हनुमान प्रसन्न देवेश रुपेश गावडे गवाडे बजरंग ग्रुप शिखरेपाडा. ओ रस्ता जेव्हा गाड्या येतात जाऊ, रस्ता बंद ठेवा. महत्वपूर्ण गाडी बिंजोरची येते. एक तर गाड्या आडव्या लावा, दोन गाड्या आडव्या लावा, नंतर बांबू तरी बांधा. दोन्ही साईडने बघ रस्ता बंद करा तो.
लावा गाडी लावा. सगळ्यांच्या नजरा लागल्या, खाली लागल्या. मानासा देसाईकरांचा हिंद केसरीचा मैदान आणि या मैदानातली विंजोरची महत्वपूर्ण गाडी सुटली पाहिजे. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. उजवीला बावऱ्या सोबत मथुरे, तिथं देखील डावीने अरिबे, त्याच्यासोबत संभाजीनगरचा पिंट्या पळतोय. खोरणार विंजोरच्या गोलाचा मानकरी. चार बैल दोन जॉकी, कोणाच्या नशिबी गुलाल, कोण बाजी मारणार? आणि आता
.
हा गावदी प्रसन्न मानस प्रसाद पाटील, गावठाण उरण शंभू बैलाचे मालक, आपली व्हॉट्सअपची शर्यत आपण ताबडतोब नोंदणी करल्या. एकरे प्रसाद हनुमान पाटील, अनंतराम देवकर देसाई आलेले आहेत.
चला हो, रिकामा करा मैदान, रिकामा करा. हो हो. आणि आम्ही दिवस पेठ 2 बादला 4000 तर आजच्या मैदानात जोदरचे मोसबा प्रसन्न सुरज अमोल पराग पागऱ्याचा पडा.
फाटीच्या बाहेरून या, फाटीतून कोणी येऊ नका, मेहरबानी करा, फाईन लागेल आपल्याला.
लकी बैलाच्या मालक स्टेज जावले आपली व्हॉट्सअपची गाडी आहे. श्री महागणपती कोलेगाव कोलेवाडी स्वर्गीय सुरेखा दगडून निगोकर खार्डी जरा या स्टेज जावल्या. अनिकेत भाऊ हा देवेशा बालावर आपण स्टेज जावले आपली व्हॉट्सअपची गाडी संग्राम आणि सर्जा बैलाचे मालक या लवकरात लवकर या. अभिनंदन सरकार ग्रुप शिलगाव.